तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Ashti उपवन विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांची धाडसी मोहीम, बिबट्या जेरबंद. आष्टी तालुक्यातील मातावळी, वनवेवाडी तसेच भुरेवाडी परिसरामध्ये गेल्या काही वर्षापासून वावरणारा बिबट्या अखेर आष्टी उपवन विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी धाडसी मोहीम राबवत जेरबंद केला. पाटोदा तालुक्यातील कारेगाव व मेंगडेवाडी येथे हल्ला करणारा हाच बिबट्या आहे का, याबाबत वन विभागाकडून पुष्टी मिळालेली नाही. आष्टा पाटोदा तालुक्यातील अनेक वेळा शेतकऱ्यांना बिबट्याचे दर्शन झाले होते. त्यामुळे ग्रामस्थ व शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण होते. पाटोदा तालुक्यातील कारेगाव येथे युवकावर पाच दिवस पाच दिवसांपूर्वीच बिबट्याने हल्ला केला होता, तर त्याच दिवशी मेंगडेवाडी येथील वृद्ध महिलेवर बिबट्याने हल्ला केला. त्यानंतर तिचा जागीच मृत्यू झाला. या घटनेमुळे शेतकरी व ग्रामस्थांमध्ये पुन्हा भीतीचे वातावरण पसरले होते. अखेर वनवेवाडी येथे बिबट्याला जेरबंद करण्यात आले. वन विभागाने राबवलेल्या स्टिंग ऑपरेशन बद्दल ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. बिबट्या पकडल्यामुळे शेतकरी व ग्रामस्थांच्या मनातील भीती व दहशत कमी होणार आहे. वनवेवाडी परिसरात बिबट्या विहिरीमध्ये पडल्याचे तेथील ग्रामस्थांनी वन विभागाला संपर्क करून माहिती दिली. आष्टी उपवन विभागातील कर्मचारी व सौताडा येथील वन विभागाचे कर्मचारी यांच्या अथक प्रयत्नानंतर स्टिंग ऑपरेशन यशस्वी झाले. तब्बल दोन ते तीस ता दोन ते तीन तास हे ऑपरेशन चालू होते. या स्टिंग ऑपरेशन बद्दल आष्टी उपवन विभागाचे जायभाय यादव तागड, काळे, आरगडे, पंदेलवाड, शिंदे, विधाते, अशोक खामकर, भाऊसाहेब पेचे, नवनाथ उबाळे, शहादेव टेकाळे, युनुस शेख, हरिभाऊ वनवे आदी वन विभागांच्या कर्मचाऱ्यांचा समावेश होता.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.